Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सोलापूरला मंत्रिपद, भाजपा आमदारांची गटबाजी, यावर महसूल मंत्र्यांचं मोठं भाष्य.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी आज Solapur दौरा केला. जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांनी महसूल विषयक कामकाजाचा आढावा घेतला. सोलापूरकरांनी पाच आमदार निवडून दिले तरीही सोलापूरला मंत्रिपद दिलं नाही. लोकसभा निवडणुकीत माढा आणि सोलापूरची जागा गमावल्यामुळे मंत्रिपद दिलं गेलं नाही का? तसंच आमदारांची गटबाजी कधी थांबणार? या संदर्भात बावनकुळे यांनी सोलापुरातील नियोजन भवनात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत मोठं भाष्य केलंय. या पराभवातून आम्ही शिकलो आहोत. पराभव किंवा विजय कायमस्वरूपी नसतो. आमच्या काही चुका झाल्या हे समजलंय, त्यामुळे आगामी निवडणुकांसाठी याचा उपयोग होईल असं ते म्हणाले.
भारतीय जनता पार्टी एक तर निवडणूक जिंकते किंवा निवडणुकीतनं काही शिकते. आम्ही निवडणूक हरत नाही. लोकसभा निवडणुकीत ज्या काही आमच्या चुका झाल्या त्यातनं आम्ही शिकलो, त्यातनं पुढे चार महिने चांगलं काम करून आम्ही जिंकलो.
भाजपा आमदारांमध्ये गटबाजी असल्याचं बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये दिसून आलं. मात्र ही निवडणूक पक्षीय नव्हती, त्यामुळे भाजपमधील सर्व आमदार पदाधिकारी यांच्यातील मतभेद मिटतील आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आम्ही महायुतीच्या माध्यमातून लढवू असंही ते म्हणाले.
महापालिका ही महायुतीच्या संपूर्ण म्हणून लढणार आहोत. आमच्याकडे काही गटटट नाही आहे, त्यामुळे त्याची काळजी करू नका. Solapur एक संघ आहे.
आमचे सरकार पाच वर्ष सत्तेत आहे, त्यामुळे आगामी कालावधीत मंत्रिपदासाठी देवेंद्र फडणवीस हे निश्चितच सोलापूरचा विचार करतील असं मोठं वक्तव्य देखील त्यांनी यावेळी केलं.
आता सोलापूरला मंत्री मिळावा याच्याकरता माननीय मुख्यमंत्री निर्णय घेणार आहे आणि घेतील. पाच वर्ष सरकार आहे, त्यामुळं आता चारच महिने झाले आहे. या सरकारच्या पुढच्या पाच वर्षात आपल्याला दिसेलच काय नाही काय झालेलं.
महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांचं विमानतळावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं स्वागत. तर दोन आमदार देशमुखांऐवजी बावनकुळे पोहोचले थेट आमदार देवेंद्र कोठे यांच्या संपर्क कार्यालयात. येत्या तीन वर्षात राज्यभरातील वाळू तसंच वाळू माफियांचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवणार, वाळू चोरांचा आणि त्याला सपोर्ट करणाऱ्या अधिकाऱ्यांचा डेटा शासनाकडे, महसूल मंत्री बावनकुळे यांचं वक्तव्य.
तीन वर्षात वाळू हा विषय राज्यात संपलेला असेल.
सोलापुरात दुपारी अडीच वाजता झाला पंधरा मिनिटांचा पाऊस. सलग आठ दिवसांपासून दररोज सोलापुरात पडतोय पाऊस. सोलापुरातील श्री बसवारूढ महास्वामी मठाचे संस्थापक श्री सद्गुरू ईश्वरानंद महास्वामी यांचं निधन. निधनाचं वृत्त कळताच माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार सुभाष देशमुख आदी अनेक मान्यवरांनी घेतलं अंतिम दर्शन.
पुढील सहा महिन्यात सर्व पारदर्शक कारभार करून Solapur जिल्ह्यानं उत्कृष्ट महसुली जिल्हा म्हणून कामगिरी करावी, महसूल मंत्री बावनकुळे यांनी प्रशासनाला दिल्या सूचना.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
राज्यात महिलांकडून पुरुषांचा छळ आणि खोट्या केसेस दाखल करण्याचे प्रकार सुरू झाल्यामुळे राज्य महिला आयोगाप्रमाणे राज्यात पुरुष आयोग स्थापन करण्याची मनसेची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. जागेसंदर्भात खोटं करारपत्र तसंच नोटरी करून मालकाची फसवणूक, एकवीस जणांविरोधात सोलापुरातील एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नाशिक कुंभ मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एक जून रोजी घेणार नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात महत्त्वाची बैठक. काँग्रेसचे मंत्री आणि अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांचा शिवसेना शिंदे गटातील प्रवेश आता एकतीस मे ऐवजी पाच जून रोजी होणार. प्रदेशाध्यक्ष आणि विद्यमान महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांच्या बैठकीला आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची उपस्थिती.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
सोलापूरहून गोव्याला सेवा देणारं विमान मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळावर लँड होणार. तिथून पुढे गोवा शहरात जाण्यासाठी सोलापूरकरांना तीनशे ते चारशे रुपयात असेल नियमित ट्रॅव्हल्स सेवा. Solapur एस टी स्टँड समोर तसंच छत्रपती शिवाजी महाराज चौकात दररोज होत आहे प्रचंड वाहतुकीची कोंडी, पोलीस प्रशासनानं लक्ष देण्याची मागणी. येत्या रविवारी सोलापुरातील पंधरा केंद्रांवर पाच हजार सहाशे सोळा उमेदवार देणार एम पी एस सीची संयुक्त पूर्व परीक्षा.
I T उद्योजक रवींद्र बगले हे झाले आता ब्लिंकिट या मोबाईल ॲपचे पुणे, Solapur आणि नाशिकचे पार्टनर. पावसामुळे नुकसान झालेल्या नागरिकांना प्रत्येकी दहा हजारांची आर्थिक मदत, अजित पवार यांची मोठी घोषणा.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
भाजपनं दादांना न विचारता छगन भुजबळ यांना मंत्री केलं, संजय राऊत यांचा दावा. चौंडी इथं एकतीस मे रोजी महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते अहिल्यादेवींची त्रिशताब्दीय जयंती सोहळा साजरा होणार. राष्ट्रपती भवनात अहिल्यादेवींचे राष्ट्रीय स्मारक करण्याची आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली मागणी. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया महिला एकदिवसीय विश्वचषक सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर भारतात खेळला जाणार. वन डे मालिकेचं वेळापत्रक बीसीसीआयनं केलं जाहीर. लाडकी बहीण योजनेचा निधी आदिवासी विभागाला पळवल्याचा विरोधकांचा आरोप खोटारडा. मुख्यमंत्री म्हणाले, बजेट कळत नसेल तर माझ्याकडे या, मी समजून सांगतो.
ज्यांना हे समजत नसेल त्यांनी माझ्याकडे यावं, मी त्यांना अर्थसंकल्पाची, कारण मी पुस्तक लिहिलं आहे अर्थसंकल्प कसा वाचायचा, त्यामुळे अर्थसंकल्पामध्ये अकाउंटिंगची सिस्टीम काय आहे हे मी समजावून सांगेल.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.